तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातुनी तारिशी मानवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंसाठी योगिनी एकादशी करण्याचा नियम आहे. यंदा योगिनी एकादशी दोन जुलै दोन हजार चोवीसला मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. मानवजातीच्या कल्याणासाठी भगवान श्रीहरी विष्णूंनी आपल्या देहातून पुरुषोत्तम महिन्यातील एकादशी एकत्र करून एकूण सव्वीस एकादशी प्रकट केल्या. पण दरवर्षी आपण चोवीसच एकादशींचं व्रत करतो. ज्या वर्षी अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना येतो, ज्याला आपण पुरुषोत्तम मास म्हणून ओळखतो, त्या वर्षी आपण एकूण सव्वीस एकादशींचं व्रत करत असतो. कृष्ण आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशींची नावं आणि त्यांच्या गुणांनुसार त्यांची नावंसुद्धा ठेवण्यात आलेली आहे. सर्व एकादशींमध्ये समान फल देण्याची क्षमता नारायणांमध्ये आहे. तर हे सर्व त्यांच्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात आणि त्यांना विष्णू लोकात घेऊन जातात. यापैकी योगिनी एकादशी सर्व प्रकारच्या बदनामी आणि त्वचा रोगांपासून मुक्ती मिळवून आपले जीवन यशस्वी करण्यासाठी मदत करते. योगिनी एकादशीची पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपली जी काही झाडझूड स्वच्छतेची कामं आहेत ती आपल्याला आटोपून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ अंघोळ करायची. अंघोळ करताना तुम्ही काहीतरी आयुर्वेदिक उटणं लावू शकता, जे तुम्हाला विकतसुद्धा मिळून जाईल, किंवा घरच्या घरी तुम्ही बेसन पीठ, हळद, त्यामध्ये मध किंवा मग गुलाबजल टाकून काहीतरी एक उटणं बनवू शकता, जसं आपण दिवाळीला सुद्धा घरच्या घरी बनवतो. तर या पद्धतीने आयुर्वेदिक उटणं लावून तुम्ही स्नान करू शकता. ज्यांना उटणं बनवणं शक्य नसेल त्यांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून मग ते पाणी अंघोळीसाठी वापरलं तरीसुद्धा चालतं. यामागे अजून एक कारण आहे, ते म्हणजे पावसाळा सुरू झालेला असला की रोगराई वाढण्याची शक्यतासुद्धा खूप जास्त वाढलेली असते, कारण उष्णतेमध्ये आपल्याला एवढे आजार होत नाही तेवढे पावसाळ्यामध्ये होतात. त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काहीतरी आयुर्वेदिक वस्तू वापरल्या की ज्या आपल्या घरामध्येच अगदी सहजपणे उपलब्ध असतात, ज्याला आपण आजीबाईच्या बटव्यातल्या वस्तू म्हणतो. तर त्याचसाठी मी तुम्हाला उटणं किंवा मग हळद पावडरचा पर्याय दिलेला आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचा नियम आहे. त्यामुळे तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना आसपास कुठे पिंपळाचं झाड उपलब्ध होईल त्यांनी पिंपळाची सुद्धा पूजा अवश्य करा. त्याचबरोबर या दिवशी विठ्ठलाची किंवा भगवान विष्णूंची किंवा मग तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करत असाल तर तिथे जाऊन ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार करायला विसरू नका. तुम्ही एकशे आठ वेळा या मंत्राचा उच्चार केला तर नक्कीच तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची खरी शक्ती काय असते किंवा त्यांच्या सेवेचा एक अनुभव म्हणून तो नक्कीच येईल. त्यामुळे हा मंत्र नक्की म्हणा. हा मंत्र अतिशय प्रभावी आहे आणि आपली जी काही संकटं असतील तर संकट काळात सुद्धा तुम्ही या मंत्राचा जर उच्चार केला किंवा जप केला तरीसुद्धा तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर या दिवशी तुम्ही प्रत्येक एकादशीला जशी पूजा करतात, जसं की भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर तो पुसून तुम्ही एखाद्या म्हणजे पूजेच्या जागेवर स्थापन करू शकता किंवा मग आपल्या घरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते, बाळकृष्णाची मूर्ती असते, तर त्यांना तुम्ही पंचामृताने किंवा नुसतं दुधाने स्नान घालू शकता. ज्यांना हे करणं शक्य नसेल त्यांनी फक्त पाण्याने स्नान घातलं, मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर स्थापन केली, धूपदीपांनी ओवाळलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या दिवशी तुम्ही या मूर्तींना पिवळ्या रंगाची फुलं किंवा ऋतुमानानुसार जी फुलं उपलब्ध होतात ती वाहू शकतात. गंधामध्ये तुम्ही एकतर हळद लावू शकता किंवा चंदन लावू शकता. बाकी कुंकू या पूजेमध्ये वापरलं जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक आयुर्वेदिक एकादशी आपण या योगिनी एकादशीला म्हणू शकतो. तर या पूजेमध्ये तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करण्यासाठी म्हणून एका वाटीमध्ये औषधी गुणधर्मांनी युक्त असलेले काही खडे मसाले ठेवू शकतात. जसं की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मसाल्याचा डबा असतो आणि त्यामध्ये काही खडे मसालेसुद्धा असतात, जसं की हळकुंड असतं, जिरे, मिरे, लवंग, दालचिनी, त्याचबरोबर जायफळ असतं, वेलची असते. तर तुमच्या घरी जे जे खडे मसाले असतील तर ते तुम्ही एका वाटीमध्ये ठेवून या पूजेमध्ये नक्की ठेवा. कारण कधी कधी आपण आजारी पडतो बघा, साधं सर्दी पडसं झालं की लगेच आपण काही डॉक्टरकडे जात नाही किंवा अगदी साध्या पद्धतीचं आपलं दुखणं असेल तर आपण डॉक्टर दवाखाने न करता घरामध्ये जे काही आयुर्वेदिक पदार्थ असतात त्यांचा वापर करून आपलं आजारपण बरं करण्याचं काम करत असतो. तर मग योगिनी एकादशीला सुद्धा काहीसं अशाच पद्धतीचं महत्त्व असल्यामुळे हे खडे मसाले आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना तुम्ही हवं तर मसाला दूध पिऊन मग उपवास सोडू शकता किंवा मग आपलं जे हळदीचं दूध असतं, आपल्याला खोकला वगैरे झाल्यावर आपण ते बनवत असतो, तर ते प्या थोडंसं आणि त्यानंतर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. आणि ज्यांना दूध वगैरे आवडत नाही तर त्यांनी खड्या मसाल्यांमधलाच एखादा पदार्थ उचलू शकता, जसं की दालचिनी असेल किंवा मग लवंग असेल तर ते थोडा वेळ चघळायचं आणि त्यानंतर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. म्हणजे काय होईल की एक प्रकारे या एकादशीचं आयुर्वेदिक महत्त्वसुद्धा आपल्याकडून जपलं जाईल आणि उपवास सोडतानासुद्धा आपण त्यातलाच एक पदार्थ खाल्ला आणि त्याने उपवास सोडला असा त्याचा अर्थ होतो. आता तुमच्या घरातील ज्या व्यक्ती एकादशीचं व्रत करत नाही, लहान मुलं असतील किंवा इतर मंडळी असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही या दिवशी मसाल्याचे पदार्थ जसं की दालचिनी असेल तर ती चघळण्यासाठी देऊ शकता, लवंग देऊ शकता किंवा त्यांना तुम्ही दिवसभरात किंवा रात्री एक या एकादशीचा मान म्हणून हळदीचं दूध बनवून प्यायला लावू शकता. तर अतिशय चांगला असा उपाय आहे. आणि मुख्य म्हणजे आपल्याला जे काही आजारपण असतं किंवा एखाद्याला काही गंभीर आजार असेल तर त्याने सुद्धा या दिवशी असे छोटे मोठे आयुर्वेदिक उपाय करून बघितले की जे अतिशय सात्विकसुद्धा असतात, तर त्यामुळे सुद्धा त्यांचे त्वचा रोग किंवा कोणत्याही प्रकारचा आजार असेल तर तो दूर निघून जाण्यास मदत होते. एवढं महत्त्व आहे योगिनी एकादशीला.
पद्मपुराण आपल्याला हे सांगतं, योगिनी एकादशी ही संसाररूपी समुद्रात बुडालेल्या मानवजातीसाठी अनंत नावेसारखी आहे, जी आपल्या सर्व शत्रूंचा नाश करते, शरीरातील सर्व रोगांचा व्याधींचा नाश करून आपल्याला सुंदर रूपवान बनवते, गुणवान बनवते आणि आपली कीर्तीसुद्धा वाढवते. त्यामुळे ज्यांना समाजामध्ये आपली कीर्ती वाढावी, आपला नावलौकिक व्हावा असं वाटत असेल किंवा ज्यांना आपल्याच कुटुंबात मानसन्मान मिळत नसेल किंवा बरेच जण असे असतात की त्यांना बाहेर लोकांमध्ये गेल्यावर आत्मविश्वास नसतो बोलण्यासाठी किंवा मग असं लाजीरवाणं आपलं व्यक्तिमत्व असतं, तर तुम्हालासुद्धा या गोष्टींचा तिटकारा येत असेल किंवा स्वतःचीच स्वतःला लाज वाटत असेल की माझ्या बाबतीत असं का होतं, घरात मी स्वतःशी भरपूर बडबड करत असतो किंवा मग माझ्या घरातल्या व्यक्तींशी सुद्धा मी अतिशय चांगल्या पद्धतीने बोलतो बोलते, पण बाहेर गेल्यावर माझा आत्मविश्वास नेहमी कमी असतो. तर हे सगळं तुम्हाला टाळायचं असेल आणि एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला जगायचं असेल तर तुम्ही कोणतीही एकादशी करत नसाल तरी पण ही योगिनी एकादशी अवश्य करा. भगवान श्रीहरी विष्णूंची या दिवशी मनोभावे सेवा करा, नक्कीच तुम्हाला याचं फळ मिळून जाईल. या व्रताचं फळ अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन देण्याइतकं असतं. या एकादशीच्या संदर्भात श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिराला एक कथा सांगितली होती. तर त्या कथेमधला अलकापुरीचा राजा यक्षराज कुबेर याच्याकडे हेम नावाचा एक माळी काम करायचा. त्या माळ्याचं दररोजचं काम म्हणजे भगवान शिवशंकरांची नित्यपूजा करणं, मानसरोवराहून फुलं आणणं. एके दिवशी तो आपल्या पत्नीबरोबर फिरायला गेलेला असल्यामुळे त्याला फुलं घ्यायला उशीर झाला होता. तो उशिरा कुबेरांच्या सभेला पोहोचला. यामुळे रागवलेल्या कुबेराने त्याला कुष्ठरोगी होण्याचा शाप दिला. शापाच्या परिणामामुळे हेम माळी इकडे तिकडे भटकत राहिला आणि भटकत असताना मार्कंडेय ऋषींच्या आश्रमात पोहोचला. योगाच्या सामर्थ्याने ऋषींनी त्याच्या दुःखाचं कारण जाणून घेतलं. त्याला सांगितलं की जर तू योगिनी एकादशीचं व्रत केलं तर तुला शापातून मुक्तता मिळेल. माळीने योगिनी एकादशीचं व्रत विधिवत पाळलं आणि व्रताच्या परिणामी हेम माळीचा कुष्ठरोग संपला. असं हे व्रत सर्वांचं दुःख, दैन्य, दारिद्र्य दूर करणारं ठरो अशी भगवान विष्णूंच्या चरणी प्रार्थना करूया. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्रताचं महत्त्व सांगितलं, व्रताची कथा सांगितली, पूजा कशी करावी तेही सांगितलं. तर वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशींचं व्रत आपण ज्या पद्धतीने पाळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला योगिनी एकादशीसुद्धा पाळायची असते. म्हणजेच काय, संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर उपवास करून दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर आपल्याला हा उपवास सोडता येईल. तर ज्यांना कुणाला प्रदोष असेल तर लगेच तीन जुलै दोन हजार चोवीसला बुधवारच्या दिवशी प्रदोषसुद्धा आहे. म्हणजेच काय, द्वादशी आणि प्रदोष या दोन्ही तिथी एकत्र झाल्यामुळे तुमचा लगेच प्रश्न येईल की आम्ही प्रदोष व्रतसुद्धा करतो, तर मग एकादशी कधी सोडायची?
तुम्ही सकाळी सूर्योदय होण्याच्या आत हा एकादशीचा उपवास सोडू शकता, म्हणजे उपवास सोडण्यासाठी काहीतरी असं खाऊ शकता किंवा मी तुम्हाला पर्याय दिलेलाच आहे. तुम्ही थोडीशी लवंग चघळू शकता, दालचिनी चघळू शकता किंवा मग हळदीचं दूध प्या आणि एकदा की सूर्योदय झाला की तुम्ही पुन्हा तुमचं प्रदोष व्रत चालू करू शकता. तर अशा पद्धतीने हा पर्याय तुम्ही अवलंबला तर तुमच्याकडून एकादशीसुद्धा सुटली जाईल आणि तुमचं प्रदोष व्रतसुद्धा मोडणार नाही. प्रदोष व्रतसुद्धा तुम्ही अगदी व्यवस्थितपणे पार पाडू शकता. आता एकादशीच्या दिवशी तुम्ही तुमचा संपूर्ण दिवस हरिनामामध्ये घालवू शकता. जसं की मी तुम्हाला सांगितलं, ओम नमो भगवते वासुदेवाय हा सर्वात प्रभावी मंत्र आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही किंवा रात्री पूजेच्या वेळा हरिपाठ वाचू शकता, गीतेमधला अकरावा किंवा पंधरावा अध्याय वाचू शकता. असे भरपूर पर्याय आहेत की ज्यामुळे तुम्हाला तुमची एकादशी अगदी व्यवस्थितपणे हरिनामामध्ये घालवता येईल आणि एक प्रकारे भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण तुमच्याकडून या निमित्ताने होत राहील. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आठवणीने तुळशीजवळ एक तुपाचा दिवा अवश्य लावा. यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी जी आहे ती कायमस्वरूपी स्थिर होते. आपल्या घरामध्ये काही पैशांच्या अडचणी असतील तर त्यासुद्धा देवी लक्ष्मीच्या कृपेने दूर होतात. कारण जिथे श्रीहरी विष्णू तिथे माता लक्ष्मी, आणि ज्या वेळेस माता लक्ष्मी आपल्या पतीसह आपल्या घरात वास्तव्य करते तर तेव्हा ती चिरकाल टिकते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यांच्याकडे दिव्यामध्ये टाकण्यासाठी तूप नसेल तर त्यांनी आपलं जे वनस्पती तूप असतं ना त्याचा दिवा लावू शकता आणि त्या तुपामध्ये थोडीशी हळद मिक्स करू शकता किंवा मग तेलाचा दिवा लावला तरी पण तुम्ही त्या तेलामध्ये हळद टाका किंवा वात बनवतानाच ती वातच हळदीने पिवळी करून घेऊन मग त्या पंतीमध्ये किंवा दिव्यामध्ये लावून प्रज्वलित करू शकता. या दिवशी घडत असणारी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेला सुरुवात होणार आहे आणि लवकरच आषाढी एकादशी सुरू होत आहे. तर दिंड्यासुद्धा पंढरपुराकडे रवाना झाल्या आहेत. तर सर्वांना योगिनी एकादशीच्या आणि पुढे येणाऱ्या आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने किंवा विठ्ठलांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत सगळीकडे म्हणजे शेतकऱ्यांनासुद्धा यावर्षी भरपूर पर्जन्याचा लाभ हो आणि त्यांच्या शेतातलं सुद्धा उत्पन्न भगवान श्रीहरी विष्णूंच्या विठ्ठलांच्या कृपेने अगदी चांगल्या पद्धतीने येवो अशी मी सुद्धा प्रार्थना करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.